नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त. नवी मुंबईतील कळंबोली येथील भीमा कॉम्प्लेक्स मारुती मंदिरात पारंपरिक पद्धतीने दहीहंडी उत्सव रंगला. हा उत्सव रामदास शेवाळे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला होता आणि याची हंडी प्रतिष्ठानच्या अध्यक्षांच्या हस्ते फोडण्यात आली. या हंडीत थर नसल्यामुळे सहभागी डोळे बंद करून हंडी शोधून फोडतात. ही खास परंपरा उत्सवाला अनोखे रूप देते. या हंडीमध्ये ज्येष्ठ नागरिकही सक्रियपणे भाग घेतात आणि त्यांच्या उत्साहामुळे सोहळ्याची रंगत अधिकच खुलते. स्थानिकांनी या उत्सवाचा आनंद घेतला आणि या सोहळ्यामुळे सांस्कृतिक वारसा जपण्याची प्रेरणा मिळाली.
जय महाराष्ट्र. रामदास शेवाळे प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे जन्मोत्सव साजरा होत असतो. हिंदू धर्मातील अतिशय मोठा सण म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा हा एक हा आपला मराठमोळ्या लोकांचा सण. आणि गेले कित्येक वर्ष आम्ही हा उत्सव साजरा ह्या चौकामध्ये करत होतो. आपण पाहत असाल, आता त्यावेळेला इथं ट्रॅफिक कंजेशन कमी होतं आणि आता कालांतराने रस्ते सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, ट्रॅफिकला अडचण होऊ नये म्हणून आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व मंडळींनी विचार केला. बैठकीमध्ये एक एक मतानं निर्णय ठरला की आपण आपला उत्सव हा वै धार्मिक पद्धतीने करायचा, ट्रॅफिकला ज काही त्रास होणार नाही आहे, जनतेला काही त्रास होणार नाही आहे. त्या अनुषंगानं आपण पाहत असाल, आम्ही सर्वांनी एकमताने निर्णय केला उत्सव साजरा करायचा. त्या पद्धतीनं आम्ही ही दहीहंडी ह्या ठिकाणी मांडली गेली आहे. हे हनुमानांचं मंदिर आहे आणि ह्याप्रमाणे इथं श्रीकृष्णाचं पूजन केलं आहे आणि कुठल्याही लोकांना त्रास होऊ नको या अनुषंगानं हे नवा नवा पायंडा आम्ही ह्या दहीहंडीचा पाडलेला आहे. आणि दहीहंडी करत असताना हा बालगोपालांचा सण आहे, गा बालगोपालांना संधी मिळावी या अनुषंगानं आम्ही डोळ्यावरती आपली मफलर बांधून मफलर बांधून आंधळी कोथमीर आपण पहिली मराठमोळी लोक खेळ करायचे, त्या पद्धतीनं हा दहीहंडी फोडण्याचा उत्सव आम्ही साजरा करत असतो. मी तमाम बालगोपालांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्यांची ज्यांची अशी परिस्थिती आहे की त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा करता येतो त्यांनीही आमचं अनुकरण करावं, परंतु आपला हिंदू धर्माचा सण आहे हा आनंदाने सा साजरा करावा. मी आपल्या माध्यमातून सर्व बालगोपाळांना अपील करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.